नमस्कार मंडळी, मी Smita, Smita Rahude all in one Marathi चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, कधी विचार केलाय का की हरितालिकेचे व्रत स्त्रिया का करतात? या व्रतामागे एक अप्रतिम अशी सुंदर कथा दडली आहे. चला तर मग ती कथा ऐकूया. कथा सुरू करण्यापूर्वी एक छोटासा प्रश्न. हरितालिकेचे व्रत सर्वात प्रथम कुणी केले? ऑप्शन्स आहेत पार्वती, सरस्वती की लक्ष्मी. योग्य उत्तर मला खाली कमेंट करून सांगा. चला तर मग कथेकडे वळूया. एकेकाळी कैलास पर्वतावर शंकर पार्वती बसले होते. पार्वतीने शंकराला विचारले, महाराज, सर्व व्रतांमध्ये सर्वश्रेष्ठ असे व्रत कुठले? श्रम थोडे आणि फळ भरपूर असे व्रत कुठले ते मला सांगा. शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, देवात विष्णुश्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगाश्रेष्ठ, तसेच सर्व व्रतांमध्ये श्रेष्ठ असे हरितालिका हे व्रत आहे. लहानपणापासून तू मोठं तप करत होतीस, ज्यामुळे मी तुला प्राप्त व्हावं अशीच तुझी इच्छा होती. 64 वर्ष तू झाडाची पिकली पानं खाऊन राहिलीस. ऊन, वारा, पाऊस कसलाही न विचार करता तू फक्त तप करत होतीस. हे पाहून तुझ्या वडिलांना खूप दुःख झाले आणि त्यांना चिंता लागू लागली आणि त्यांना चिंता वाटू लागली की अशी कन्या मी कुणाला देऊ? आणि त्यावेळी तिथे नारद मुनी आले. त्यांनी सांगितले की तुझी कन्या तू विष्णूला दे, तोच तिच्यासाठी योग्य वर आहे. तुझ्या वडिलांनी हे कबूल केले आणि हे तुला समजल्यावर तू रागावलीस. हे तू तुझ्या सखीला सांगितले आणि तिने तुला एका घोर अरण्यात नेले. अरण्यात गेल्यावर तिथे एक नदी दृष्टीस पडली. तिच्याजवळच एक गुहा होती. त्या गुहेत राहून तू माझे लिंग स्थापन केलेस आणि उपवास केलास. रात्रभर जागरण केले. माझी मनोभावे पूजा केलीस. रात्रभर जागरण केलेस. आणि तो दिवस होता भाद्रपद शुद्ध तृतीयेचा. आणि या पुण्यामुळेच तुझी इच्छा पूर्ण झाली. आणि तेव्हापासून हे व्रत हरितालिका या नावाने ओळखले जाऊ लागले. हरित म्हणजे हिरवी, निसर्गाच्या साक्षीने केलं जाणारं व्रत. अलिका म्हणजे सखी. पार्वती तिच्या सखीसोबत गेली होती, म्हणजेच हरितालिका. आता हे व्रत करावे कसे ते आपण पाहूया. व्रत स्थळाला सजवण्यासाठी केळीचे खांब लावावे, तोरण बांधावे, रांगोळी काढावी, शिवलिंग स्थापन करावे, त्याची षोडशोपचाराने पूजा करावी, रात्रभर जागरण करावे आणि मनापासून प्रार्थना करावी. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी.
आणि व्रत विसर्जन करावे. आजही स्त्रिया अत्यंत श्रद्धेने हे व्रत करतात आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. अविवाहित मुली चांगला पती मिळावा म्हणून हे व्रत करतात. तर मंडळी, ही होती हरितालिका व्रत कथा. तुम्ही हे व्रत करता का? खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि कुटुंबियांना. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत रहा.